छत्रपती sambhajinagar मधील उद्योजकांच्या पुरस्कार सोहळ्यामध्ये आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांनी उद्योजकांशी संवाद साधलाय. तसंच मराठवाड्याला दुष्काळमुक्त करण्याचं स्वप्न असून मराठवाड्यासाठी आखलेल्या योजना पूर्ण करण्याची ग्वाही सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
समृद्ध sambhajinagar बनवणारे सर्व बिझनेस, ट्रेड आणि इंडस्ट्रीमधील माझ्या भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की आज सी एम आय एच्या अवॉर्ड फंक्शनला या ठिकाणी मी उभा आहे. खरं म्हणजे जुन्या पिढीचं नेतृत्व करताना राम भोगलेजी मराठीमध्ये बोलले, नवीन पिढीचं नेतृत्व करताना अर्पित सावे इंग्रजीत बोलले. आता मी हिंदीत बोलावं की तमिळमध्ये बोलावं असा प्रश्न माझ्यासमोर आहे. पण आपली मायबोली मराठीच बरी आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्येच मी माझं म्हणणं मांडणार आहे. मागच्या माझ्या रेजिममध्ये मी स्वप्न बघितलं होतं की मराठवाड्याला दुष्काळमुक्त करायचं आहे आणि त्याकरता जे समुद्रात वाहून जाणारं पाणी आहे ते मराठवाड्यामध्ये आणून मराठवाड्याचं गोदावरीचं खोरं जे एक तुटीचं खोरं आहे हे आपल्याला त्या ठिकाणी त्याची तूट भरून काढता येईल. मला आज सांगताना आनंद वाटतो की त्या संदर्भात जवळजवळ सगळे निर्णय आम्ही पूर्ण केले आणि आता त्याचं जो काही डी पी आर आहे तो डी पी आर आम्ही तयार करतो आणि डी पी आर पूर्ण झाल्यानंतर, कारण हा डी पी आरच तयार करायला किमान सहा महिने लागतील. आपला प्रयत्न आहे की आता, आणि त्याला वर्ल्ड बँकेने मान्यताही दिली आहे, मेमध्ये आपण त्याचे टेंडरही काढतो आहोत आणि त्यातनं किमान तीस पस्तीस टी एम सी पाणी हे उजनीच्या माध्यमातून मराठवाड्याकडे आणायचं अशा प्रकारचा आता आम्ही एक योजना तयार केलेली आहे. ते शक्तिपीठ महामार्गाचं काम देखील आपण आता हातामध्ये घेतोय. जसं समृद्धी महामार्ग आहे तसा शक्तिपीठ महामार्ग हा जवळपास मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांना त्या ठिकाणी टच करून जाणार आहे. जवळपास सगळे जिल्हे त्यांनी लाभान्वित होणार आहे. आणि हा जरी आपले टुरिस्ट डेस्टिनेशन किंवा आपले जे शक्तिपीठ आहेत, आपले जे रिलिजियस डेस्टिनेशन आहेत, दळणवळणाच्या तेवढ्या सोयी नसल्यामुळे इंडस्ट्रीने अजून त्या ठिकाणी आपला जोर धरलेला नाही, असा सगळा भाग या एका रस्त्यामुळे ढवळून निघेल आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याचा देखील परिणाम हा आपल्याला पाहायला मिळेल.